छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघतोय भाजपचे कार्यकर्ते घोषणाबाजी करतात. अंबादास दानवे इथं आले आणि त्यांनी विचारलेले की क्या हुआ तेरा वादा. दादा काय म्हणाल, क्या हुआ तेरा वादा या आंदोलनामध्ये काय झालं नेमकं, भेट झाल्यावर काय?
भेट झालेली मंत्री महोदयांची आणि आम्ही काही आमचे जे मुद्दे या आंदोलनात आम्ही 10 मुद्दे मांडलेले आहेत, जे भारतीय जनता पार्टीने किंवा महायुतीने संकल्प पत्रांमध्ये मांडले होते, त्याच्यातल्या 10 आश्वासनाचं त्यांना आठवण करून देण्यासाठी आम्ही आलो.
पण आता भाजप कार्यकर्ते सुद्धा तुमच्या विरोधात घोषणाबाजी करतात.
ते आम्ही आले म्हणून करतायत घोषणा, इतक्या वेळ.
तुमच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी.
आमचे कार्यकर्ते कसे ताकदवान असतात.
असं समजायचं महानगरपालिका आता तोंडावर आलेली आहे.
नाही, हे महानगरपालिका मराठवाडा व्यापी इलेक्शन हे आमचं आंदोलन आहे, हे काय निवडणुकीशी संबंधित हे आंदोलन नाही.
काय म्हणले अतुल सावे?
अतुल सावे काय म्हणणार, मंत्रिमंडळाच्या किंवा मान्य मुख्यमंत्र्यांसमोर तुमचं निवेदन पोहोचवतो. या त्यांनी सांगितलं की सरकार येऊन 6 महिने झाले, परंतु आमचं म्हणणं याच्यासाठी प्राथमिक तयारी सुद्धा अजून सरकारने केली नाही.
पण संजय शिरसाट सकाळी म्हटले की उबाठाला फक्त गाणे सुचतात, तुमच्या आंदोलनाचं नाव क्या हुआ तेरा वादा.
मग तर बाकी फालतू धंदे करण्यापेक्षा गाणे म्हणणं काही वाईट नाही असं मला वाटतं. गाणे ऐकण्यापेक्षा गाणं म्हणणं काही वाईट नाही आहे.
निश्चितपणे या ठिकाणी बघितलं आपण की अंबादास दानवेंच्या आंदोलनावर सकाळी संजय शिरसाट यांनी टीका केली होती. मात्र वाईट धंदे करण्यापेक्षा गाणं ऐकणं किंवा म्हणणं अशा पद्धतीची प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिली. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज 18 लोकमत, छत्रपती संभाजीनगर.